नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडी सर्वात मोठी आनंदाची अपडेट समोर येत आहे, ती म्हणजे ऑक्टोबर महिन्याचे वेतन दिवाळी सणापूर्वीच अदा केले जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. या संदर्भातील सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. दरवर्षी दिवाळी सणाच्या निमित्ताने कर्मचाऱ्यांना दिवाळी सण अग्रिम दिले जाते. त्याचबरोबर महिना अखेर येणाऱ्या प्रमुख सणाच्या निमित्ताने आगाऊ वेतन देण्यात येते. जसे गणपती उत्सव, आंबेडकर जयंती अशा प्रमुख सणांच्या निमित्ताने महिना अखेर येणाऱ्या उत्सवाला कर्मचाऱ्यांना खर्च करण्यासाठी सदर महिन्याचे वेतन आगाऊ स्वरूपात दिले जाते. या वर्षी देखील दिवाळी उत्सव महिना अखेर म्हणजेच दिनांक 22 ऑक्टोबरपासून सुरू होत असल्याने या महिन्याचे वेतन देखील आगाऊ स्वरूपात देण्यात येणार असल्याचे अपडेट समोर येत आहे. याकरिता माहे ऑक्टोबर महिन्याचे वेतन अदा करण्यासाठी दिनांक 13 ऑक्टोबर रोजी राज्य सरकारकडून शासन निर्णय निर्गमित करून वेतनकरिता अनुदान उपलब्ध करून देण्यात आले आहे. यामुळे ऑक्टोबर महिन्याचे वेतन देखील दिवाळी सणापूर्वीच अदा केले जाणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. या संदर्भात राज्य सरकारकडून अधिकृत शासन निर्णय लवकरच निर्गमित होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.